दुसऱ्या मुलासोबत लग्न कसं केलं म्हणत भररस्त्यात नवरीच्या अपहरणाचा प्रयत्न, पण झाले भलतेच. दुसऱ्या तरुणाशी लग्न केल्याच्या कारणावरून नवविवाहित दाम्पत्याची कार अडवून चार जणांनी संगनमत करून नवरीचे अपहरण करण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी नवरीच्या गाडीमधील काही जणांनी आरोपींना प्रतिकार केला. यामुळे आरोपींनी त्यांना धक्काबुक्की केली. ही घटना खुलताबाद तालुक्यातील बाजारसावंगी येथील पुलाजवळ नुकतीच घडली. याप्रकरणी पोलिसांनी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करून चार जणांना अटक केली आहे. आकाश मते, ज्ञानेश्वर मते, एजाज आयुब शहा (सर्व राहणार बिल्डा, तालुका फुलंब्री), कासिफ आसिफ खान, विनोद कसारे (दोघेही राहणार फुलंब्री), रोहित बाळू भालेराव, राहणार इंदापूर, तालुका खुलताबाद अशी आरोपींची नावे असून यातील चौघांना शनिवारी अटक करण्यात आली आहे. यासंदर्भात बीट जमादार नवनाथ कोल्हे यांनी दिलेल्या माहितीनुसार आकाश या तरुणाचे पिशोर येथील एका तरुणीसोबत प्रेम होते, परंतु सदर तरुणीचे लग्न बाजारसावंगी येथील एका तरुणासोबत शुक्रवारी दुपारी पार पडले. त्यानंतर हे नवदाम्पत्य बाजारसावंगीकडे कारने एम एच अठ्ठावीस एझेड सहासष्टशे नव्याण्णव येत होते. ही कार सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास बाजारसावंगी येथील पुलाजवळ येताच आकाश याच्यासह आरोपींनी या नवदाम्पत्याची गाडी अडवली. नवरदेवासह गाडीमधील इतरांना धमकावून आरोपींनी नवरीला गाडीबाहेर ओढण्याचा प्रयत्न केला. मात्र नवरदेवाच्या गाडीतील इतरांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. याप्रकरणी बाजारसावंगी येथील राहुल नलावडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून सदर पाच आरोपींविरोधात खुलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ग्रामस्थांनी यथेच्छ धुलाई करून आरोपींना पिटाळले. या घटनेची माहिती मिळताच बाजारसावंगी येथे आठवडी बाजारासाठी आलेल्या अनेक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत आरोपींची यथेच्छ धुलाई करून त्यांना चांगलाच चोप दिला. त्यानंतर आरोपींमधील एकास पकडून ग्रामस्थांनी बाजारसावंगी पोलिसांच्या ताब्यात दिले. यावेळी उर्वरित चार आरोपी पळून गेले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak live news चॅनलला Like, follow आणि subscribe करा. धन्यवाद.